धिक्कार असो, धिक्कार असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज त्यांचा अमीत शहा यांचा जाहीर निषेध करत आहे, काय भावना?
या देशाच्या संसदेमध्ये या देशाचे तडीपार गृहमंत्री अमीत शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल जे अनुदार असे उद्गार काढले, ज्या पद्धतीनं आणि ज्या कुचेष्टेच्या भावनेनं त्यांनी ते उद्गार काढले, त्याचा निषेध करण्यासाठी आज महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी बाबासाहेबांवर प्रेम करणारे त्यांचे अनुयायी आम्ही मंडळी या ठिकाणी जमलेलो आहोत. आंबेडकर, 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 आंबेडकर अशी रट लावून तुम्ही लोक जेवढा वेळ घालवता तेवढ्या वेळा परमेश्वराचं नाव घेतले तर तुम्हाला स्वर्ग प्राप्त होईल, अशा पद्धतीचा त्यांचा बोलण्याचा उद्देश होता. पण ह्या महोदयांना माहीत नाही स्वर्ग नरक आजपर्यंत कुणीही बघितलेला नाही. पृथ्वी तलावरला रहिवासी पृथ्वी तलावरच या ठिकाणी मृत पावतो. पण कोट्यावधी लोकांच्या जीवनामध्ये जो अंधकार होता तो दूर करून त्यांचं जीवन प्रकाशमान करणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा घोर अवमान या तडीपार गृहमंत्र्यांनी केलेला आहे आणि त्याचा निषेध हा झालाच पाहिजे या उद्देशानं आम्ही मंडळी या ठिकाणी जमलो. दोन वेळा आयुष्यामध्ये यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून मिळालेल्या राज्यघटनेचा लाभ मिळाला. पहिल्यांदा गुजरातमध्ये त्या ठिकाणी तडीपार म्हणून जे झाले तेही राज्यघटनेच्या तरतुदीत झाले आणि आज देशाचं गृहमंत्रीपद जे भूषवतात तेही भारतीय संविधानाच्या राज्यघटनेच्या माध्यमातूनच स्वीकारतायत, भूषवतायत. पण ह्या माणसाची पात्रताच नाही की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हे समजून घेऊ शकतील आणि त्यामुळे त्यांच्या मनामध्ये जे आहे, आज निवडणुका संपलेल्या आहेत, लोकसभा झाल्या, विधानसभा झाल्या, त्याच्यामुळं निवडणुकीमध्ये सातत्यानं महाराष्ट्रात येऊन शिवशाहू फुले आंबेडकर नावाचा जप करणाऱ्या ह्या गृहमंत्र्याला आज या साऱ्या मानवांची गरज राहिलेली नाही आणि म्हणून त्याच्या मनामध्ये जे आहे, अंतर्मनात जे आहे ते त्या ठिकाणी होटावर आलेलं आहे. आम्ही जाहीरपणानं त्यांच्या या विधानाचा निषेध करतो आणि खऱ्या अर्थानं भारतीय जनता पक्षाला जर राज्यघटनेची चाड असेल, डॉक्टर बाबासाहेबांबद्दल आदर असेल तर त्यांनी त्यांना गृहमंत्री पदावरून दूर केलं पाहिजे, अशा पद्धतीची मागणी देखील या ठिकाणी जनतेच्या वतीनं.
पाहायला गेलं तर सर, पनवेल या ठिकाणी भाताम या गावामध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शहरामध्ये देखील विटंबना करण्यात आलेली होती आणि उरण देखील या ठिकाणी देखील महिलेवरती अत्याचार झालेला आहे. परभणी या ठिकाणी देखील अत्याचार होते. याकडे कशा प्रकारे पाहता?
आपण आज बघतोय महाराष्ट्राची परिस्थिती, म्हणजे सुरुवातीला आपण जंगलराज जंगलराज म्हणून बिहारला असायचो, पण आंदोलन राज्यघटनेनं जो अधिकार जनतेला दिलेला आहे ते आंदोलन करत असताना सोनवणे नावाच्या आंदोलकाचा त्या ठिकाणी परभणीत पोलिसांच्या मारहाणीत मृत्यू होतो. बीडमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काम करणारा जो सरपंच आहे संतोष देशमुख, त्याच्या अतिशय निर्घृणपणानं खून होतोय आणि या साऱ्याशी संबंधित असणारी माणसं निर्लज्जपणानं सत्तेमध्ये आहेत, त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही आहे. ज्या वाल्मिक कराडचं नाव सातत्यानं घेतलं जातंय, नागपुरामध्ये राज्याचं अधिवेशन चालू असतानाही धनंजय मुंडे यांचा अगदी जवळचा सहकारी असणाऱ्या या वाल्मिक कराडवर त्या ठिकाणी कारवाई होत नाही आहे. जे सोनावण्यांच्या मृत्यूमागे आहेत त्यांच्यावर कारवाई होत नाही. सारं अतिशय उद्वेगजनक आहे आणि या देशामध्ये मनुस्मृतीला अनुसरून असंच वागण्याचा निर्धार भाजपचा आहे असं या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. या पद्धतीनं आज देशामध्ये राज्यामध्ये घडामोडी घडतायत. पुढचा टप्पा गाठून वन नेशन वन इलेक्शन झालं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोट्यावधी लोकांना जो जगण्याचा अधिकार दिला, केवळ बौद्ध धर्मीयांना नव्हे भारतीय नागरिकांना, विशेषतः याच्यामध्ये महिलांच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल डॉक्टर बाबासाहेबांच्या ह्या चळवळीमुळे झाला. या देशामध्ये पुनरुपी बाबासाहेबांच्या पूर्वी समाज माणसामध्ये जे चाललेलं होतं ते पुन्हा अवतरेल की काय अशी शंका माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये निर्माण होते. आज आपण बघतोय की एकंदरच महाराष्ट्राच्या राज्यातल्या विधानसभेच्या निकालावर साऱ्या देशभर संशयाची सुई फिरते आणि ते जिवंत असतानाच आणखी वन नेशन वन इलेक्शन झालं तर मला वाटतं लोकशाही या देशामध्ये शिल्लक राहणार नाही आणि ती तयारी व्यवस्थितरित्या भाजपची चाललेली आहे असं देखील आपल्याला म्हणता येईल.